नमस्कार, ब्रेकिंग न्यूज आहे नगरसूल तालुका येवला येथून. येथील शेख वस्ती परिसरात मंगळवार तारीख एकोणतीस एप्रिलच्या मध्यरात्रीस घरफोडी करून जबरी चोरीची घटना घडली आहे. शेख वस्ती येथील बालम मेहबूब शेख यांच्या घराचा मागील दरवाजा तोडून घरातील कपाट, पेट्या, डबे, सामानाची उचकापाचक करून दीड ते दोन तोळे सोन्याचे दागिने, घरात असलेली सव्वा लाख रुपयाची रक्कम चोरट्यांनी चोरून नेली आहे. घरापासून दूर अंतरावर पेट्या, ड्रावर, डबे घेऊन किमती वस्तू चोरट्यांनी हस्तगत केल्या. या जबरी चोरीमुळे शेख कुटुंबियांचे सुमारे अडीच ते तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे या परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
आज रात्री आमच्या तिथे एक ते दीडच्या दरम्यान चोरी झाली. त्याच्यात काही कॅश रक्कम होती, काही सोनं नाणं होतं आणि ती चोरीला गेली. आणि मेन म्हणजे रात्री लाईट राहत नाही आमच्या तिथं, बि बिल भरूनसुद्धा लाईट नाही आहे, त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे ही चोरी झाली.
नाही उधर गैलच नाही, बाया कोणीच गैल नाही.
कधी येऊ राहिले?
खाली उठता बेकारी गई ती बाई बाई.
अरे येऊ राहिले.
फोन करतो.
तिथं जावं लागेल, बोलवतो.